नमस्कार, Bhusale's Starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी घेऊन आले आहे काही kitchen tips. तर बघूयात काय काय आहे ते. पहिली टिप आहे बघा, इथे दूध उकळत ठेवलं आहे. दूध तापण्यासाठी दूध ठेवलं आहे. तर आपण काय करतो, दूध ठेवतो तेव्हा कुठं तर बाहेर जातो, तर काय होतं, आपलं दूध पूर्ण उतू जातं. तर उतू जाऊ नये म्हणून काय करायचं, आपलं थंड पाणी घ्यायचं आणि थंड पाण्याचा शिंतोडा द्यायचा असं वरतून, म्हणजे कसं आपलं दूध खाली जाणार नाही. ही टिप खूप सोपी आहे. फक्त पाण्याच्या शिंतोड्यानं आपलं दूध खाली जात नाही आणि मस्त असं खमंग दूध तापलं जातं आणि दुधावरती मस्त असे मलाई येते. तर बघू शकता किती मस्त दूध उकळत आहे. आता दुसरी टिपसुद्धा दुधासाठीच आहे. तर बघा, दूध जेव्हा आपण तापायला ठेवतो तेव्हा आपण काय करतो, बाहेर निघून जातो किंवा काही तर गडबडीचे कामं खूप काही असतात, तर मग नाही तर विसरून जातो. तर काय करायचं आहे, जर विसरून जात असेल किंवा तुम्हाला खूप वेळ लागत असेल तर काय करायचं आहे, दूध मंद आचेवर ठेवायचं आणि त्यावरती असं उलथनं ठेवायचं आहे किंवा कुठलाही चमच ठेवू शकता. म्हणजे काय होईल, आपलं दूध खाली कसंच जाणार नाही. तुम्ही कितीही वेळ बाहेर फिरून या किंवा कुठेही जाऊन या, तुमचं दूध अगदी असंच तापत राहील आणि खूप छान मस्त असं तापलं जाईल आणि मस्त अशी मलाईसुद्धा येईल आणि तुमचं दूध मस्त खमंग असं तापलं जाईल. तर फ्रेंड्स बघू शकता बघा, उलथण्याच्या अलीकडच्या साईडला आणि पलीकडच्या साईडला दूध वरती येते पण खाली जात नाही आहे. मस्त उकळत आहे, उलथण्याला लागत आहे आणि खाली जात आहे. तर बघा किती मस्त उकळी फुटलेली आहे, छान उकळी फुटत आहे आणि मस्त दूध उकळत आहे. असंच बऱ्याच वेळ ठेवलात तरी मस्त असं दूध उकळून जाईल आणि मस्त तापलं जाईल. तर बघू शकता गॅससुद्धा चालू आहे आणि मस्त तापत आहे आपलं दूध. तर फ्रेंड्स, ही tips नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप सोपी आहे आणि आपलं दूध खमंग असं छान असं तापलं जाईल आणि मस्त मलाईसुद्धा येईल. तिसरी टिप आहे आपली, बघा इथे मी घेतली आहे जाळी, एक प्लास्टिकची जाळी आहे आणि त्यामध्ये मी असं कागद ठेवला आहे. कारण आता उन्हाळा दिवस चालू आहे म्हटल्यावर आपलं लसूण, कांदा, बटाटे वगैरे हवा लागत नसेल तर खराब होऊ शकतं. म्हणून काय करायचं, असं जाळी किंवा टोपली कुठलीही असू द्या, असं एक न्यूजपेपर टाकायचं आणि त्यामध्ये असं लसूण भरून ठेवायचं आहे. कारण आठ दिवस, पंधरा दिवस म्हणा किंवा महिना म्हणा, असं जर ठेवला तर तुमचा लसूण कसाच खराब होणार नाही आणि तुमचा लसूण जशाच तसं राहील. ह्याच्यामध्ये कसं हवा खेळत असते आणि तुम्ही कुठेही ठेवा, किचनमध्ये ठेवा, कुठेही ठेवा, मस्त हवा लागते त्याला. चौथी टिप आहे बघा, इथे मी प्लास्टिकचा डबा घेतला आणि ह्याला बघा असे होल करून घेतले आहेत. तर ह्याला असं स्क्रू ड्रायव्हरच्या साहाय्याने असं मस्त असे होल करून घेतले आहेत. असंच पडून होते माझ्याकडे भरणी, म्हणलं चला आज काहीतरी या भरणीचा उपयोग करूयात. तर असं टोपलेत बी ठेवू शकता किंवा असं तुम्ही डब्यातही भरू शकता. तर मी असं एक आयडिया केली की या डब्यात भरूयात. तर असं डब्यात मी भरून ठेवते, तर महिना महिना दोन दोन महिने पावसाळ्यातसुद्धा हा माझ्या ह्या डब्यामध्ये कधीच लसूण खराब होत नाही आणि मी नेहमी ह्या डब्यामध्येच ठेवते, कारण कसं याच्यामध्ये झुरळं वगैरे काही जात नाही. म्हणजे असं टोपलीमध्ये वगैरे झुरळं वगैरे फिरतच असतात. मग असं जर तुम्ही केलात तर असं झुरळ वगैरे फिरणार पण नाहीत आणि तुमचा लसूण अगदी खूप छान राहील. अशी प्लास्टिकची भरणी तर असतेच सगळ्यांकडे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे दोन्ही ट्रिक कशा वाटतात ते सांगा. पाचवी टिप आहे आपली, बघा आपण कुठलीही सुकी भाजी किंवा कुठलीही भाजी करत असेल तर आपण काय करतो, थोडंसं तरी पाणी टाकतो सुकी भाजी म्हटलं तरी. तर आपण काय करतो की गरम पाणी करतो वेगळं गॅसवरती.
तर असं न करता असं एक झाकण ठेवायचं आहे खोलगट आपल्या त्याच भाजीवरती, कढईवरती म्हणा किंवा पातेल्यावरती, ज्याच्यात भाजी कराल त्याच्यात असं प्लेट ठेवायचं आहे आणि त्यामध्ये असं पाणी टाकायचं आहे. म्हणजे हेच पाणी गरम होतं त्या वाफेवर आणि हेच पाणी आपल्याला सोडायचं आहे भाजीमध्ये. कारण कुठल्याही भाजीला कधीच थंड पाणी घालायचं नाही, कारण ख थंड पाणी जर घातलात तर आपल्या भाजीची चव पूर्ण निघून जाते. तर त्याचमुळं असं गरम पाणी करायचं आहे आणि त्यामध्ये सोडायचं आहे. कसं आपलं दोन्ही वेळ वाचतो, कसं आपल्याला गरम पाणी करण्याची गरजही लागत नाही आणि आपली भाजी शिजूनसुद्धा जाते. बघा, बघू शकता. सहावी टीप आहे आपली इथं बघा, तुरीच्या डाळीमध्ये खूपच पाट आली आहे. पाट म्हणजेच डाळीचे साल्टं तर खूप आले, तर काय करायचं आहे, खूप सोपी पद्धत. तर ह्यामध्ये पाणी घालायचं आणि पाच ते दहा मिनटं भिजत ठेवायचे आणि मस्त स्वच्छ धुवून बघा एकही सुद्धा पाट दिसत नाही यामध्ये. आणि थोडंसं तेल घालायचं आहे. आणि इथे मी रात्री चना भिजत घालायचं विसरली होती, त्यामुळं काय केलं मी सकाळी भिजत घातला दोन ते तीन तास अगोदर आणि त्यामध्ये असं मीठ वगैरे टाकून एकत्र कुकरला लावत आहे. तर बघा अशा पद्धतीनं अगोदर चना लावत आहे आणि त्यावरती जे डाळ धुवून घेतली होती आणि तीच डाळ ठेवत आहे आणि त्यामध्ये दोन तीन बटाटे ठेवले आहे, कारण माझे एकाच कुकरमध्ये तिन्ही शिजून जातं. म्हणजे कसं म्हणजे कसं आपलं एक साथ तिन्ही कामं होऊन जातात. आणि बघा तीन ते चार शिट्ट्या करून घेतले आणि बघा डाळीमधले जे पाट आहे ते वरती आलेले आहे. असं प चमच्याच्या साहाय्यानं काढून घ्यायचे आहे आणि बटाटेसुद्धा उकडले आहेत आणि चना मस्त असं उकडला आहे सकाळी भिजू घालूनसुद्धा. तर बघू शकता पूर्ण पाट निघून सप डाळ मस्त शिजलेली आहे. सातवी टीप आहे आपली. बऱ्याच वेळेस बरेच मुलं अशा ज्वारीची भाकर किंवा कुठलीही भाकर खात नाहीत, फक्त त्यांना चपातीच हवी असते, चपातीच आवडते. तर अशा वेळेस काय करायचं, असं नाचणी, ज्वारी, बाजरी आणि तांदूळ असं एकत्र करून असं पीठ दळून आणायचं आहे. आणि बघा मस्त असं बारीक पीठ दळून आणायचं आहे आणि ह्या पिठापासून आपल्याला अशा चाळून मस्त असं भाकरी बनवायची आहेत. ज्या मुलांना भाकरी आवडत नसेल ते मुलं नक्की हे भाकरी खातील, ही मला गॅरंटी आहे. कारण ह्या भाकरीमध्ये चार धान्य आपण वापरले आहेत, तर ह्या चार धान्यांची चव एक वेगळीच असते आणि खूप टेस्टी असते आणि पौष्टिकसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप छान आहे ही भाकरी. तर एक वेळा जर खातील तर मुलं आवडीनं खातील, पण एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्या चार धान्याच्या भाकरी खूप छान लागतात, चवीसाठी तर खूपच छान आहेत. आणि ह्या चार धान्याच्या भाकरीचा व्हिडिओ मी यूट्यूबवरती अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता यूट्यूबवर जाऊन. मस्त असं चिकन पीठ असतं आणि मस्त मळायचं आहे थोडा वेळ आणि मस्त भाकरी मस्त येते, असं तुटत वगैरे काही नाही, काही टेन्शन नाही भाकरीचं. मस्त असं गोल भाकरी बनवून घ्यायची आणि असं पाणी फिरवून मस्त भाकरी मस्त भाजून घ्यायची आहे. थोडा वेळ लागतो भाकरीला आणि जेव्हा अशी भाकर मध्येच फुगते त्यावेळेस काय करायचं, थोडंसं हात ठेवायचा आहे वरती बोटाने असं दाब देऊन खाली उलटणं किंवा चा चाकू कुट काहीही असू द्या त्याला असं थोडंसं खालून घातलं कसं हवा जाते भाकरीच्या खालून आणि ते भाकर पकडून घेते तव्याला, म्हणजे कसं आपली भाकर तिथे कच्ची राहणार नाही आणि मस्त भाजली जाईल. अशा पद्धतीनं तुम्ही हे ट्रिक पण यूज करू शकता. तर बघू शकता मस्त भाकरी आपली भाजलेली आणि फुगलेली सुद्धा आहे. किती मस्त आपोआप भाकर फुगत आहे बघा.
भाकरीला काहीच वेळ लागत नाही, फक्त भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण करण्यासाठी काही सोपी आहे भाकर. ही चार धान्यांची भाकरी आपलं वजन कमी होण्यासाठी आणि आपलं रक्त वाढण्यासाठी खूप उपयोगी आहे. तर फ्रेंड्स, माझ्या आजच्या kitchen tips कशा वाटल्या तुम्हाला? जर माझ्या आजच्या kitchen tips तुम्हाला आवडल्या असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.